त्याच्यानंतर कुठली शंका राहणं शक्यच नाही कारण त्याच्यात मी सह्यानिशी दाखवलंय बॅलन्स शीट्स दिल्या आहेत मी त्या कंपन्यांच्या की आणि त्याच्यावर त्या बॅलन्स शीटवर धनंजय मुंड्यांची सही आहे राजश्री मुंडे यांची सही आहे आणि सरळ सरळ फ्लाय ॲश महाजेनकोकडनं ते विकताना दिसत आहेत आर्थिक नफा त्यांना मिळतोय आणि ह्या कंपनीमध्ये तिघही आहेत धनंजय मुंडे आहेत राजश्री मुंडे आणि वाल्मिक कराड देखील आहेत त्यामुळे ते काही फक्त कार्यकर्ते नाहीत किंवा एकत्र काढलेले फोटो देखील नाहीत हे त्यांचे सरळ सरळ आर्थिक फायदे आहेत ज्याच्यावर सह्या आज त्यांना दाखवल्यावर त्यांची खात्री पटली आणि जसं मी म्हटलं रेप्रेझेंटेशन ऑफ पीपल्स ॲक्ट आणि कॉन्स्टिट्यूशनमधल्या दोन प्रोव्हिजन्स हंड्रेड अँड टू वन ए आणि वन नाईन्टी वन या प्रोविजन्स दाखवल्या मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी केलेलं जे डिटेलिंग होतं की असं ऑफिस ऑफ ओफ प्रॉफिट कुठलाही आमदार किंवा मंत्री मिळवू शकत नाही हे जेव्हा दिसलं तेव्हा ते म्हणाले हे गंभीर आहे आणि मी उद्या मुख्यमंत्र्यांबरोबर याची चर्चा करेन एक तर हा कॉग्निजेबल ऑफेन्स आहे आणि इलेक्शन कमिशननी जर ठरवलं तर त्यांचं मंत्रीपदच काय त्यांची आमदारकी सुद्धा रद्द होईल आणि हे होताना मला दिसतंय जर यांनी आज कारवाई केली के नाही तर मी सीजनकडे ऑलरेडी पत्र लिहिलेलं आहे आणि त्यांच्याकडनं याला सुट्ट पिटिशन दाखल करून घेण्याची विनंती देखील मी केलेली आहे राजीनामा घेतला नाही तर काय राजीनामा ची मी जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यावर कारवाई होईल अशी माझी अपेक्षा आहे तिथेही नाही झाली तर रिट जे फाईल करायचंय ते मी डेफिनेटली फाईल करणार आहे हे पब्लिक इंटरेस्ट खरं तर रिटपेक्षा पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन आहे कारण सगळीकडे हे जेवढे जेवढे आपण आत्ताच्याच आत्ता पुण्यातल्या घटना बघितल्या संभाजीनगरच्या बघितल्या जेवढे राजकारणी असतात त्यांची दहशत कशी असते ते पदाचा गैरवापर कसा करतात हे आपण पदोपदी बघतोय आणि हे थांबवण्यासाठी जेवढी यंत्रणा आहे पोलीस यंत्रणा असो बाकीची यंत्रणा असो रुग्णालय असो जेल असो सगळ्यांना आता शिस्त लावण्याची गरज आहे मी अशोक थोरात यांचा मुद्दा देखील त्यांचा असलेलं अंबेजोगाईचं हो हॉटेल देखील दाखवलं त्यांचा केस मध्ये असलेलं हॉस्पिटल देखील त्यांची माहिती दिली आणि माझा मुद्दा एकच आहे मला अशोक थोरात काळे का गोरे माहीत नाहीत मला फक्त एक माहिती आहे की शासनाने त्यांच्यावर चौकशीचे आदेश दिले त्याची दोन जोडपत्र मी वाचली पहिल्या जोडपत्रात बारा आरोप आहेत सगळे गंभीर आहेत दुसऱ्या जोडपत्रात बारा असे चोवीस आरोप त्यांच्यावर शासनाने लावले आहेत साडेतीन वर्ष गेले त्याची चौकशी चालली आहे पण ती चौकशी अजून संपलेली नाही म्हणून त्यांनी दोनदा वी आर एसचा अर्ज केला तो देखील फेटाळला गेला त्याच्यात किती तथ्य आहे ते त्यांनी शोधावं यंत्रणा त्यांच्या हातात आहेत माझ्या हातात नाही पुरावे देणं माझं काम आहे ते मी केलेलं आहे